आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. युपीए सरकारच्या काळातल्या देशाच्या आर्थिक स्थितीवर केंद्र सरकारकडून लोकसभेत श्वेतपत्रिका सादर, तर काँग्रेसकडून सरकारच्या विरोधात काळी पत्रिका प्रसिद्ध. सर्व मंडळांच्या इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर सुरू करण्याचा शासन आदेश राज्य सरकारकडून जारी. महाराष्ट्रातल्या 6 जागांसह राज्यसभेच्या 56 जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात सलग सहाव्यांदा रेपो दर 6.5 टक्क्यांवर कायम. डिजिटल पेमेंटसाठी ग्राहकांना लवकरच OTP शिवाय इतर अत्याधुनिक पर्याय उपलब्ध होणार. आणि शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 724 अंकांची घसरण. सरकारनं आज लोकसभेत भारतीय अर्थव्यवस्थेवरची श्वेतपत्रिका सादर केली. योग्य धोरणं, खरे हेतू आणि योग्य निर्णय घेऊन सरकारनं आर्थिक व्यवस्थापन आणि प्रशासनाच्या माध्यमातून 2014 पूर्वीच्या काळातल्या प्रत्येक आव्हानावर मात केली असून देशाला शाश्वत विकासाच्या पक्क्या मार्गावर आणल्याचं यात म्हटलं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ही श्वेतपत्रिका मांडली. 2014मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थापन झालं त्यावेळी देशाची अर्थव्यवस्था नाजूक स्थितीत होती. आर्थिक गैरव्यवस्थापन, बेशिस्त आणि मोठ्या प्रमाणातल्या भ्रष्टाचारामुळे अर्थव्यवस्थेची ही दुरावस्था होती असं यात म्हटलं आहे. अशावेळी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि अत्यावश्यक सुधारणांना पाठिंबा मिळवण्यासाठी लोकांमध्ये आशा जागवण्याची गरज होती असं यात म्हटलं आहे. सरकारचा देश सर्वप्रथम या सूत्रावर विश्वास असून राजकीय श्रेय मिळवण्यावर नसल्याचं यात अधोरेखित केलं आहे. दरम्यान काँग्रेसनं नवी दिल्लीत सरकारच्या विरोधात काळी पत्रिका प्रसिद्ध केली असून सध्याचं सरकार देशातल्या बेरोजगारीसारख्या मुख्य मुद्द्यांवर बोलत नसल्याचा आरोप काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी यावेळी केला. तसंच केरळ, कर्नाटक, तेलंगणा या बिगर भाजप राज्यांशी केंद्राकडून भेदभाव केला जात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. राज्यातल्या सर्व मंडळांच्या इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर सुरू कराव्या असा शासन आदेश राज्य सरकारनं आज जारी केला. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना हे आदेश लागू होतील. 2 सत्रांमध्ये भरणाऱ्या शाळांनी प्राथमिकचे वर्ग दुसऱ्या सत्रात भरतील अशी सूचना यात केली आहे. ज्या शाळांच्या व्यवस्थापनांना वेळेत बदल शक्य नाही त्या प्रकरणी शिक्षणाधिकारी किंवा प्राथमिक शिक्षण निरीक्षकांनी प्रत्येक शाळेनुसार निर्णय द्यावा असे आदेश राज्य सरकारच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं दिले आहेत.
राज्यसभेच्या 15 राज्यांमधल्या 56 जागांसाठी आज केंद्रीय निवडणूक आयोगानं अधिसूचना जारी केली. या निवडणुकीसाठी उमेदवारांना 15 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असून 27 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. महाराष्ट्रात 6 जागांसाठी निवडणूक होणार आहे. नागरिकांना विविध सुविधांचा लाभ सहजरित्या मिळावा, त्यांचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून राज्य सरकारनं गुगलबरोबर सामंजस्य करार केला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माध्यमांना दिली. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून शेती, आरोग्य, स्टार्टअप, शाश्वतता, कौशल्य विकास आदी क्षेत्रांशी संबंधित विविध ॲप तयार केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना शेतात काय पेरायला हवं, जमिनीचा कस आदी विषयांवर त्यांना या ॲपद्वारे माहिती मिळू शकते. इतरही क्षेत्रांच्या बाबतीत अशीच माहिती मिळू शकते, असंही फडणवीसांनी सांगितलं. विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू झाला असून या टप्प्यातही गावोगावी यात्रेचं स्वागत होत आहे. नांदेड शहरातल्या गाडीपुरा आणि वझिराबादात आज ही यात्रा पोहोचली. यावेळी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना देण्यात आली. तसंच आयुष्यमान कार्ड आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचे अर्ज भरून घेण्यात आले. यावेळी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा इथं प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना आणि आयुष्यमान कार्ड याबाबतची माहिती विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थी संगीता बळवंतकर यांनी सांगितलं.
माझा हार नारळ विकण्याचा व्यवसाय आहे. मला स्वनिधीतनं 10,000 कर्ज मिळाले होते. मी ती शासनाची आभारी आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या www.newsonair.gov.in/marathi या संकेतस्थळावर वाचता येतील. ठाण्यामध्ये कोलशेत इथं बनवण्यात आलेल्या ग्रँड सेंट्रल पार्कचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. 20 एकर जागेत उभारलेलं हे भव्य पार्क ठाण्यातल्या नागरिकांसाठी प्राणवायूचा मोठा स्रोत ठरेल, असंही ते यावेळी म्हणाले. शिक्षणमंत्री दीपक केसरकर, आमदार प्रताप सरनाईक, पालिका आयुक्त अभिजित बांगर आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी आज ठाणे जिल्ह्यात कोपरी इथल्या तालुका क्रीडा संकुलाचं लोकार्पण केलं. या क्रीडा संकुलाच्या माध्यमातून खेलो इंडिया आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यामध्ये सलग सहाव्यांदा रेपो दर 6.5 टक्क्यावर कायम ठेवला. किरकोळ चलन फुगवट्याचा दर 4% इतक्या निर्धारित उद्दिष्टापेक्षा जास्त असल्यामुळे 6 सदस्यीय पतधोरण समितीनं बहुमतानं रेपो दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. चालू आर्थिक वर्षात ग्राहक मूल्य निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर 5.4% आणि पुढल्या आर्थिक वर्षात तो 4.5% राहील असा रिझर्व्ह बँकेचा अंदाज आहे. देशात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या आर्थिक घडामोडी आणि गुंतवणुकीचा वाढता ओघ यामुळे आर्थिक वर्ष 2023-2024 मध्ये स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 7.3% तर पुढच्या आर्थिक वर्षात तो 7% राहण्याची शक्यता असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी सांगितलं. डिजिटल पेमेंटसाठी ग्राहकांना लवकरच OTP शिवाय इतर अत्याधुनिक पर्याय उपलब्ध होणार आहेत. नवनवीन तंत्रज्ञानाच्या आधारे उपलब्ध झालेले हे पर्याय वापरायला लवकरच प्राथमिक स्तरावर रिझर्व्ह बँक मंजुरी देणार आहे, असं गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज जाहीर केलं. गेल्या काही महिन्यांपासून व्यावसायिक तसंच व्यक्तिगत वापरासाठी प्रायोगिक तत्वावर CBDC अर्थात मध्यवर्ती बँकेच्या डिजिटल चलनाची चाचणी सुरू आहे. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या विविध अनुदान आणि इतर व्यवहारांमध्ये आता याची चाचणी होणार आहे. याशिवाय खाजगी कंपन्यांकडून कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विविध लाभांसाठी याचा वापर करण्याचं रिझर्व्ह बँकेचे नियोजन आहे. इंटरनेट CBDCच्या वापराची चाचणीही रिझर्व्ह बँक घेणार आहे. देशातल्या शेअर बाजारात आज मोठी घसरण दिसून आली. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 724 अंकांनी घसरला आणि तो 71,428 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 213 अंकांनी घसरला आणि 21,718 अंकांवर बंद झाला. रिझर्व्ह बँकेनं रेपो दर जैसे थे ठेवलं असले तरी महागाईचा दर वाढण्याची शक्यता लक्षात घेता गुंतवणूकदारांनी आज विक्रीवर भर दिला. तसंच आगामी काळात व्याजदर कपातीचे कोणतेही संकेत न मिळाल्यामुळे गुंतवणूकदारांची निराशा झाल्याचं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. 34व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज नाशिक इथं झालं. राज्यातील विभागीय, तालुका आणि जिल्हा स्तरावरील क्रीडा संकुलांच्या उभारणीकडे सरकार लक्ष देत आहे. यासाठी प्रत्येकी 5 ते 10 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. त्यांना जितक्या जास्त सोयी सुविधा राज्य सरकारच्या मार्फत देता येतील तितके देण्यासाठी सरकार तत्पर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या वतीने कापूस खरेदी केंद्र वाढवण्यात येणार असून हमीभावापेक्षा कमी किमतीत कापूस न विकण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना केलं आहे. नागपूर इथल्या काटोल दौऱ्यात ते बातमीदारांशी बोलत होते. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात ज्यांचा समावेश किमान समान कार्यक्रम पत्रिकेत असावा असे मुद्दे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जाहीर करण्यात आले. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, बियाणं, खतं, कीटकनाशकं, पाणी, वीज आणि डिझेल यांच्या किमतीत झालेली प्रचंड वाढ नियंत्रणात आणावी, एकाधिकार कापूस खरेदी योजना पुन्हा कार्यान्वित करावी अशा प्रमुख मागण्या यात करण्यात आल्या आहेत.
हवामान. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या 2 दिवसात कोकणात हवामान कोरडं राहील. या काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. युपीए सरकारच्या काळातल्या देशाच्या आर्थिक स्थितीवर केंद्र सरकारकडून लोकसभेत श्वेतपत्रिका सादर, तर काँग्रेसकडून सरकारच्या विरोधात काळी पत्रिका प्रसिद्ध. सर्व मंडळांच्या इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर सुरू करण्याचा शासन आदेश राज्य सरकारकडून जारी. महाराष्ट्रातल्या 6 जागांसह राज्यसभेच्या 56 जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात सलग सहाव्यांदा रेपो दर 6.5% कायम. डिजिटल पेमेंटसाठी ग्राहकांना लवकरच OTP शिवाय इतर अत्याधुनिक पर्याय उपलब्ध होणार. आणि शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 724 अंकांची घसरण. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.